अल्याड डोंगर पल्याड डोंगर मधीच खोलखल दरी, गेली सांगून ज्ञानेश्वरीन माणसा परास मेंढर बरी. गेली सांगून ज्ञानेश्वरीन माणसा परास मेंढर बरी. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी रावजी, हात नका लावजीन पाहिल कुणीतरी. हाय, नमस्कार, शुभ दुपार. आता वाजलेले आहे 4. तर आमच्याकडं आज काय एवढी थंडी नाही, ऊन पण पडलेलं आहे. तर मी आज घेऊन आलेले आहे एक प्रसिद्ध अशी नर्तकी आणि प्रसिद्ध अशी तमाशापट्टू, जिचा जन्म पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील अवसरी या गावात झालेला आहे. आई वडील दोघंही कलावंत. आईने तर पृथ्वीराज कपूर यांच्याबरोबर मूक चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. तर प्रसिद्ध अशी अभिनेत्री कोण असेल ओळखा पाहू तुम्ही. तर आईचं नाव हिराबाई चव्हाण आणि वडिलांचं नाव दत्तात्रय चव्हाण. आणि दोघंही कलावंत असल्यामुळं आईवडिलांच्याकडनंच म्हणजे त्यांना ते गुण मिळालेले होते. भरपूर असे राष्ट्रीय पुरस्कार मिळालेली अशी कोण असला अभिनेत्री, तर ती अभिनेत्रीची जोडी दादा कोंडकेबरोबर भरपूर असे सिनेमे गाजलेले आहेत. पळवा पळवी, सोंगाड्या, सवाल माझा ऐका, केला इशारा जाता जाता. आणि पहिल्यांदा त्यांनी जयश्री गडकरबरोबर पाठीमागं कोरस म्हणून काम केलेलं होतं. अशा त्या उषा चव्हाण प्रसिद्ध अशा नर्तकी आणि प्रसिद्ध असे चांगले चांगले पिक्चर दिलेले आहेत त्यांनी. आता कसं होतं माहिती का, पिक्चर येतो कुठं आणि पिक्चर जातो कुठं कळतसुद्धा नाही. पण जुनी जे हिरो हिरोईन, जुने जे नटनट्या होत्या ना, अजूनही लोक त्यांची गाणी म्हणल्याशिवाय राहत नाहीत आणि त्यांचे पिक्चरसुद्धा बघितल्याशिवाय राहत नाहीत. आणि नक्कीच बघा, आता जे मी गाणं म्हणलेलं आहे ना, मळ्याच्या मळ्यामध्ये कोण गं उभी, अजूनसुद्धा ते गाणं लोक गुणगुणत असतात. तर जुनं ते जुनं होतं, जुनं ते लय भारी होतं. आता नवीन जे आलेलं आहे ना, तर गाणं एकीकडं असतं, पिक्चर एकीकडं असतो आणि त्याच्यातलं म्हणजे काय काय अर्थ आहे ना काही कळत नाही. तर खरोखर सांगतो मला, जुने पिक्चर अजूनही चालतात, चालत नाही असं नाही, अजूनही जुने पिक्चर चालतात. आणि एक गोष्ट सांगते तुम्हाला, सातारच्या स्टँडवरती दादा कोंडके आणि उषा चव्हाणची भेट झालेली आणि तिथंच दादा कोंडक्यांनी उषा चव्हाणला म्हणजे विचारलं पिक्चरबद्दल. आणि कसे म्हणजे पिक्चरमध्ये त्यांनी बऱ्याच पिक्चरमध्ये त्यांनी दोघांनी काम केलेलं आहे ना, तर सगळ्यांनाच असं वाटायचं की ही दोघंजणं नवरा बायको असतील, ही दोघंजणं खरोखर आयुष्यात नवरा बायको असतील, कारण त्यांनी बरेच असे सिनेमे केलेले आहेत आणि कॉमेडी पण सिनेमे केलेले आहेत भरपूर असे त्यांनी. तर लोकांना काय वाटायचं की ही बाबा खरोखरची नवरा बायको आहेत, पण तसं काही नाही. जे आपलं उषा चव्हाणचं लग्न पुण्यातील प्रसिद्ध असे शेती म्हणजे भरपूर अशी शेती होती त्यांना, त्यांच्याबरोबर लग्न झालेलं होतं. म्हणजे सिनेमात इकडं दादा कोंडकेला भेटायच्या अगोदर आणि दादा कोंडक्यांचं पण लग्न झालेलं होतं अगोदरच. तर ते काही खरोखर ते नवरा बायको नाहीत, पण रिअलमध्ये बाकी ते असं वाटायचे की बघितल्यावर वाटायचे की हो बाबा हे खरोखरचे नवरा बायको असतील असं. भरपूर छान छान पिक्चर दिलेले आहेत त्यांनी. उषा चव्हाणचे पिक्चर ना सुवर्ण महोत्सव पिक्चरसुद्धा ठरलेले आहेत. राम राम गंगाराम, बोट लावील तिथे गुदगुल्या, काय पिक्चरची नावं होती खरोखर. म्हणजे ते नावं जर घेतले तर माणसांना हसायला येईल. माणसांचं की नाही दुःख कुठल्या कुठं म्हणजे निघून जायला असं होतं. माणूस नाराज जर असला ना तर खरोखर त्यांनी <clears throat> दादा कोंडकेने उषा चव्हाणचा पिक्चर बघावा. आणि दादा कोंडकेंनी सांगितलेलं होतं की माझा कुठलाही पिक्चर टीव्हीवर लावायचा नाही, म्हणून त्यांचा एकच पिक्चर लागतो बघा टीव्हीवरती, पळवा पळवी एवढाच पिक्चर लागतो, बाकी त्यांचा कुठलाही पिक्चर टीव्हीवरती दाखवत नाही. त्यांनी तो करारच केलेला आहे की माझी पिक्चर म्हणजे टीव्हीवरती दाखवायचे नाहीत म्हणून त्यांनी करारच केलेला आहे तो. एकटा जीव सदाशिव, भरपूर असे सिनेमे दोघांनी एकत्रित केलेले आहेत. तर एवढंच मी उषा चव्हाणबद्दल सांगू शकते. आणि बहुतेक त्या परत आता म्हणजे चित्रपटाकडे वळणार आहेत. आणि अजून एक किस्सा सांगते मी तुम्हाला. भोर तालुक्यामध्ये त्यांची शूटिंग चालू होती आणि शूटिंग संपली आणि मग त्या आपल्या घरी गाडीकडे निघाल्या. तर दादा कोंडके यांची गाडी होती. तर काय झालं, त्या गाडी शेजारी दुसरी एक गाडी लावलेली होती. मग त्यांनी काय केलं, खाली वाकून आपल्या त्या निघाल्या आणि निघाल्यानंतर ना ती दुसरी गाडी होती, त्या गाडीमध्ये त्या जाऊन बसल्या. तर ते गाडीचे मालक मग त्या म्हणल्या, अरे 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 सॉरी सॉरी, मी दुसऱ्याच गाडीत बसली म्हणून. तर ते गाडीचे मालक काय म्हणले, आमचं एवढं भाग्य की तुम्ही आमच्या गाडीला पाय लावला. म्हणजे जुने हिरो हिरोईन बघा आणि आताचे हिरो हिरोईन. आणि भोर तालुक्यात त्यांची शूटिंग चालू होती त्यावेळेस ना भरपूर लोकं त्यांना बघायला तिथं आली होती. त्या सांगत होत्या, त्यांची मुलाखत आहे त्याच्यामध्ये त्या बोलत होत्या.
तर एवढंच मी सांगते आता त्यांच्याबद्दल. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, छान छान कमेंट करा. आणि कोण नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडतात का ते पण तुम्ही सांगा. तर चला बाय बाय, एवढंच सांगते मी उषा चव्हाणबद्दल.